नमस्कार, आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत आणि मसालेदार मूगडाळ कचोरी. नाश्त्यासाठी एकदम परफेक्ट डिश आहे. बघा, तुम्हाला सुरुवातीला एक वाटी इथे मूगडाळ मूगडाळ लागेल आणि ती मूगडाळ तुम्हाला धुवून स्वच्छ अर्धा ते एक तास भिजत ठेवायची आहे आणि नंतर तुम्हाला ती हाफ बॉईल म्हणजे अर्धी अर्धवट उकडून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, असं थोडंसं ती दाबली गेली पाहिजे, असं आपण तिला उकडून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये ती निथळत ठेवायची आहे. कचोरीसाठी आपल्याला दोन कप मैदा लागेल. दोन कप मैदा घ्यायचा आहे आणि तो छान चाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा तुम्ही इथे ओवा घालू शकता. ओवा हातावर थोडासा चोळायचा आहे आणि त्याच्यामध्ये पिठामध्ये टाकायचा आहे आणि आपल्याला मोहन म्हणून तीन ते चार मोठे चमचे इथे तूप घालायचं आहे आणि तूप छान असं पिठाला त्या सगळ्या चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाने ते थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला तूप वापरायचं आहे किंवा डालडा वापरू शकता. इथे तेल वापरायचं नाही आहे, कारण जी कचोरी खुसखुशीतपणा कचोरीला येतो तर तो किंवा क्रिस्पीपणा जो येतो तो कचोरीला तुपामुळे येतो. त्याच्यामुळे तुम्ही तीन ते चार चमचे असे मोठे तूप घेऊ शकता आणि छान असं ते पिठाचा थोडासा असा गोळा व्हायला पाहिजे, ते पीठ एकत्र व्हायला पाहिजे एवढं थोडंसं तुम्ही तूप घालायचं आहे आणि छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. पिठाला चोळून घ्यायचं आहे तूप सगळं आणि नंतर तुम्ही पाण्याचा वापर करून पीठ छान असं मऊ मळून घ्यायचं आहे. बघा, मी इथे लागेल तसं पाणी वापरून पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. तुम्हाला एकदम पीठ छान असं सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. बघा, हे पीठ तुम्हाला इथे छान असं पाच मिनिटं असं छान असं मळून घ्यायचं आहे आणि ते मग झाकून ठेवून ते अर्धा ते एका तास एक तासासाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पीठ अजून छान असं मऊ होऊ शकतं. बघा, इथे आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला चार चमचे आपण धने घ्यायचे आहेत, तीन ते चार चमचे. नंतर एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. नंतर आपल्याला एक ते दीड चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे आणि सात आठ आपल्याला मिरी घ्यायची आहेत, का काळी मिरी. आणि एकदम जाडसर अशी भरड आपण इथे वाटून घ्यायची आहे ह्या सा ह्या मसाल्याची. ह्या सर्व मसाल्यांची आपल्याला जाडसर भड भरड काढून घ्यायची आहे, म्हणजे बारीक वाटायचं नाही तर आपल्याला थोडंसं जाड वाटून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये आपण तेल ओतायचं आहे फोडणीसाठी. तेल ओतून त्याच्यामध्ये आपल्याला एकदम बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या आणि थोडंसं बारीक किसलेलं आलं ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे. आणि ह्या फोडणीमध्ये आपण जो मसाला बनवलेला होता, बडीशेप, धने वगैरे, तर तो मसाला जे पावडर आहे, जे भरड आहे, तर ते आपल्याला इथे ह्याच्यामध्ये टाकायचे आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे.
बघा, इथे कचोरी टिकण्यासाठी आपण थोडंसं तेल जास्त घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला दोन चमचे बेसन घालायचं आहे आणि ते छान असं मंद गॅसवरती त्या फोडणीमध्ये भाजून घ्यायचं आहे. बघा, इथे बेसन छान भाजल्यावरती आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकायची आहे. नंतर आपल्याला इथे एक अर्धा चमचा हळद टाकायची आहे. आमचूर पावडर आपल्याला इथे एक चमचा टाकायची आहे आणि आपल्याला मसाला टाकायचा आहे आणि ते छान असं मंद गॅसवरती सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ह्या फोडणीमध्ये जी आपण हाफ बॉईल केलेली मूगडाळ आहे तर ती आपल्याला ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये ओतायची आहे आणि छान असं मिक्स करून तुमच्याकडे जर पोटॅटो स्मॅशर असेल तर त्याने तुम्ही ही थोडीशी स्मॅश करू शकता. बघा, या मिश्रणामध्ये थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ चवीपुरतं घालायचं आहे आणि छान असं एकत्र करायचं आहे. बघा, असं आपण चांगलं स्मॅश करून आपण मिश्रण आहे ते मिळवून आणायचं आहे आणि छान असं आपण असं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण ते थंड करत ठेवायचं आहे गॅस बंद करून. इथे आपण चटणी बनवत आहोत, त्यासाठी आपण चिंचेचा कोळ घेतलेला आहे. चिंच तुम्ही पंधरा वीस मिनिटं भिजत घालून त्याचं तुम्ही छान असं गाळून पाणी काढू शकता. त्याच्यामध्ये मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे आणि आपल्याला इथे थोडंसं मीठ टाकायचे आहे, दोन ते चार चमचे साखर टाकायची आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण आपल्याला शिजवत ठेवायचं आहे. थोडंसं छान असं घट्ट झालं की आपली चटणी तयार होते. बघा, आपलं जे सारण थंड झालं आहे तर थंड झालेल्या सारणाचे आपल्याला लहान लहान असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार जेवढे तुम्हाला लहान मोठ्या कचोरी करायचे आहेत तसे तुम्ही ते गोळे बनवून घ्यायचे आणि एका साईडला आपली ही छान अशी चटणी तयार होत आहे. बघा, इथे पीठ आपलं छान असं तीस मिनिटानंतर असं छान असं मऊ झालेलं आहे, जसं आपल्याला हवं होतं तसं. तर ते पीठ आपण छान घ्यायचं आणि त्याचे त्या त्या पिठाचे एकसारखे असे आपण गोळे बनवायचे आहे. तुम्ही बघू शकता पीठ छान झालेलं आहे. असं तुम्ही गोळे बनवू शकता. सेम आपण गोळे बनवायचे आहे. जसं तुम्हाला कचोरी केवढी लहान मोठी हवी तसे तुम्ही इथे गोळे बनवू शकता.
बघा, मी तुम्हाला इथे टिप्स देत आहे. तुमचं बाहेरचं आवरण थोडंसं मोठं पाहिजे आणि आतलं जे सारण आहे ते थोडंसं तुम्ही कमी घ्यायचं आहे, जेणेकरून कचोरी तुमची आहे ती फुटत नाही आणि छान अशी कुरकुरीत होते. सो तुम्ही ही टिप्स वापरायची आहे. छान असं पिठाची पारी करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता पीठ मऊ मऊ असल्यामुळे छान असं पीठ फ्लेक्झिबल होतं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सारण घ्यायचं आहे आणि छान असं प्रॉपर तुम्ही त्याला दोन्ही साईडने कडा त्याच्या बंद करून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण असं ते सील करायचं आहे, जेणेकरून तुमच्या ज्या कचो कचोऱ्या आहेत त्या तेलामध्ये उघडू नयेत यासाठी. सो मी छान असं हे करून घेते आणि आपल्याला हाताच्या तळव्यावरती ते असे दाबून घ्यायचे आहेत, जेणेकरून प्रॉपर आपली कचोरी कचोरीचं आतलं सारण आहे ते सगळ्या साईडला आपलं ते स्प्रेड होतं. असं तुम्ही कचोऱ्या तुम्ही तुम्हाला ज्या जेवढ्या तळायच्या आहेत तेवढ्या तुम्ही त्या तेवढ्या तेवढ्या कचो कचोऱ्या तुम्ही करून घेऊ शकता. मी ते सगळ्या ॲट अ टाईम करून घेतल्या आणि त्या तळणार आहे. सो तुम्ही थोडंसं काळजी घेऊ शकता. इथे परातीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण आपलं पीठ पीठ मऊ असल्यामुळे ते परातीला चिकटू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही एक काळजी घ्यायची आहे की परातीला थोडंसं तेल लावून त्या सगळ्या कचोऱ्या तुम्ही एकत्र बनवू शकता किंवा जेवढ्या तळून घ्यायच्या आहेत तळायच्या आहेत तेवढ्या तुम्ही करून घेऊन नंतर तुम्ही चार चार अशा तळू शकता. बघा, मी एका साईडला तेल तापत ठेवलेलं आहे आणि एका साईडला मी सगळ्या कचोऱ्या अशा बनवून घेतलेल्या आहे. आणि आपल्याला तेल जास्त तापवायचं नाही आहे, एकदम थोडंसं थोडंसं गरम झालं की आपल्याला ह्या कचोऱ्या सगळ्या आपण एकत्र घालून आपण त्या मंद गॅसवरती दहा ते पंधरा, मला वाटतं पंधरा ते वीस मिनटं इथे लागतील आपल्याला सगळ्या कचोऱ्या आपल्याला तळायला. जर तुम्ही गॅस मोठा करून पटपट पटपट जर तुम्ही तळलात तर त्या कचोऱ्या आतमध्ये कच्च्या राहून त्या मऊ पडू शकतात. त्याच्यामुळे जर तुम्हाला कचोरी खुसखुशीत पाहिजे असेल, क्रिस्पी पाहिजे असेल तर मंद गॅसवरतीच तुम्हाला ह्या कचोरी एकदम छान अशा पंधरा ते वीस मिनटं गोल्डन होईपर्यंत तळायच्या आहेत. बघा, सगळ्या कचोऱ्या अशा आपल्या तेलात सोडून झाल्यावरती पाच ते सात मिनटं त्या कचोऱ्यांना अजिबात झारा लावायचा नाही आहे. पाच ते सात मिनिटांनंतर आपल्याला त्या परतायच्या आहेत आणि छान असा गोल्डन ब्राऊन दोन्ही साईडने कलर आल्यावरती मंद गॅसवरून नंतर आपण त्यांना बाहेर काढायच्या आहेत. असं छान अशा आपल्या कचोरी तयार होतात. एका साईड आपली चटणी पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता चटणीला छान असा कलर आणि थिकनेस पण आलेला आहे. सो आपण आता प्लेटिंग करणार आहोत. सो प्लेटिंगमध्ये मी छान अशा कचोऱ्या घेतलेल्या आहेत, चटणी घेतलेली आहे आणि मिरची घेतलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही कचोऱ्या फोडून तुम्ही त्याच्यावरती चटणी घालून तुम्ही छान असं सर्व करू शकता. So thank you so much. Recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.